नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत इडली. तर इडली करण्यासाठी ना मी इथं ता डाळ आणि तांदूळ भिजायला घातलेले आहेत. तर हे ना रेशनचे तांदूळ आहेत. हे तांदूळ ना मी स्वच्छ तीन पाण्याने धुतले. डाळ आणि तांदूळ दोन्ही पण तीन पाण्याने स्वच्छ धुतले. ही वाटी दाखवली ना, या वाटीनं तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे ना परफेक्ट प्रमाण आहे, तुम्ही हेच हे हेच प्रमाण घ्या. आणि ते दोन्ही पण ना तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर चौथ्यांदा पाणी टाकून ठेवलेलं आहे. का तर आपल्या डाळीला तांदळाला पावडर लावलेली असते ना, आणि त्याचा काळपटपणा जावा आपल्या तांदळाचा, म्हणून मी त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. आणि ते पाणी काढून टाकलं आणि चांगलं पाणी टाकून तांदूळ भिजू घातलेले आहेत. आणि डाळीला पण सेम ते तीच प्रोसेस केली, ती पण तीन पाण्याने स्वच्छ धुतली आणि नंतर चौथ्यांदा पाणी टाकून ते डाळ ठेवलेली आहे आता. तर डाळीत भरपूर पाणी टाकायचं, का तर डाळ पाणी ना भरपूर शोषून घेते, नंतर डाळीत पाणी कमी पडण्याची आवश्यकता शक्यता असते. आणि तसे तांदळाला ना पाणी म्हणजे इतकं काही जास्त टाकण्याची आवश्यकता नसते, पण डाळीला जास्त असते, कारण नंतर आपण डाळ तांदूळ बारीक करताना दुसरं पाणी वापरणार नाही आहोत. जे डाळीचं पाणी आहे ना तेच वापरणार आहोत. तांदळाचं टाकून द्यायचं आणि डाळीचं पाणीच बारीक करताना वापरायचं. त्याने काय होतं, आपलं पीठ आहे ना चांगलं फुगतं. आता पावसाळ्याच्या दिवसात फुगत नाही ना, म्हणून पावसाळ्या हिवाळ्यात. आणि आता मी जो चमचा दाखवला ना त्या चमच्याने एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. ते मेथीदाणे मी एका वाटीत भिजायला घातले आहेत. एक चमचा मेथीदाणे बस होतात एवढ्या प्रमाणासाठी. तर आता ना ते ना दिवसभर ठेवलं आणि आता संध्याकाळी हे बारीक करीत आहे. तर त्यासाठी ना ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ घेतलं ना त्याच वाटीने एक वाटी पोहे घेतले. ते पो पोहे आता मी स्वच्छ धुते, त्याचं काळं पाणी टाकून देते आणि त्याच्यात दुसरं पाणी टाकून ते भिजत ठेवते एक दहा मिनटं. म्हणजे आपली डाळ तांदूळ मिक्सरवर बारीक करूस तर ते दहा मिनटं आपले पोहे भिजतेत. पोहे भिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता त्यात दुसरं पाणी टाकून ठेवले साईडला मी. आता डाळ तांदूळ पण बाजूला ठेवते आणि सुरुवातीला आपण डाळ बारीक करूया, का तर ती चिकट असते म्हणून. तर डाळीतलं पाणी एका दुसऱ्या डब्यात काढून घेऊया आपण, कारण हेच पाणी आपल्याला नंतर कमी पडलं तर वापरायचं आहे. म्हणजे डाळ चांगली बारीक करताना, डाळ तांदूळ बारीक करताना. आणि ह्या मेथीदाणेत ना त्यातलं पाणी काढून टाकायचं नाही, ते मेथीदाणे पाण्यासहित उडदाच्या डाळीत मिक्स करायचे. त्याने आपलं पीठ चांगलं फुगतं हिवाळ्यात आणि पावसाळ्यात मेथीदाण्याने आणि डाळीच्या पाण्याने. तर आता मी पाणी बाजूला काढले सुरुवातीला आणि आपले उडदाची डाळ आहे ना ती मिक्सरच्या भांड्यात दोन दोन बॅचमध्ये बारीक करून घेते. भरपूर डाळ आहे, एकदम बसायची नाही भांड्यात म्हणून. आणि त्याच्यातनं जे डाळीतलं पाणी काढलं आहे ना तेच पाणी टाकून मिक्सरवर एकदम बारीक असं ते हे करून वाटून घेते. आणि तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं वाटलेलं आहे. तर आता हे उडदाची डाळीचं दुसरं पण भांडं मी अशाच प्रकारे बारीक करून एक मोठं पातेलं घ्यायचं, कारण आपलं पीठ फुगून दुप्पट होतं नंतर, म्हणून पण कधी पण पातेलं मोठं घ्यायचं. आणि त्याच्यात आता ही उडदाची डाळ बारीक केलेली टाकते. आता दुसऱ्यांदा पण बारीक करून टाकते ना, आता ना मी तांदूळ घेते बारीक करायला. आपली डाळ झालेली आहे बारीक आता. आणि आता तांदळातलं पाणी आपण टाकून द्यायचं आहे, ते काय घ्यायचं नाही. आणि ते तांदूळ बारीक करताना जर थोडंसं पाणी लागतं ना, तर ते डाळीतलंच पाणी टाकायचं, आपण दुसरं पाणी वापरायचं नाही त्याच्यात. मग म्हणजे आपली इडली ना छान अशी फुगती, स्पंजी मऊ होती. तर मी आता ना त्याच्यात ते डाळीतलंच पाणी टाकते तांदूळ, आणि तांदूळ बी दोन तीन बॅचमध्ये एकदम बारीक असं पेस्ट करून त्याची घेते. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक झालेलं आहे. मग आता हे पण आपण त्या डाळीच्या मिश्रणातच टाकून घेऊया. आता आपले मेथीदाणे तर आपण डाळीबरोबरच बारीक केले, ते आपले तांदूळ पण बारीक झाले, डाळ पण बारीक झाली. आता आपण पोहे घेऊया. पोहे पण आपले दहा मिनटात भिजलेत, आपण हे दोन्ही बारीक करूच तर. आणि पोहे पण आता आपण मिक्सरवर बारीक करूया. आणि त्याच्यात पण ना ते उडदाचं डाळीचं जे पाणी होतं का तेच थोडंसं पाणी टाकून आपण ते आपण बारीक करून घेऊया आता. आणि आता हे तिन्ही मिश्रण आहे ना बारीक केलं ना, नंतर आपण ह्याच्यात पातेल्यातच टाकणार आहोत. तर आता मी ना हातानेच चमच्याने व्यवस्थित फेटता यायचं नाही म्हणून ते मग पोह्याचं पण मी मिश्रण पातेल्यात टाकून आता तिन्ही मिश्रणं हाताच्या हातानेच मस्त फेटून घेते. त्याला एक पाच मिनटं एक जीव करून असं फ्लफी व्हावं ते, असं इतकं फेटायचं त्याला एक पाच मिनिट फेटलं फेटायचं, छान एक जीव होतं ते. आणि ते छान फेटलं की नाही मग व्यवस्थित ते झाकून रात्रभर ठेवायचं. आपण डाळ तांदूळ सकाळी भिजायला टाकली होती, संध्याकाळी ती बारीक केली आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्याची इडली करणार आहोत. एक रात्रभर जरी नाही ठेवलं तरी आठ नऊ तास तरी डाळ तांदूळ भिजून पण द्यायचं आणि पीठ पण आठ नऊ तास असं फुगण्यासाठी ठेवून द्यायचं. मग ते छान फुगतं, आंबतं मस्त आपलं इडलीचं पीठ. हिवाळा असो थंडीच्या उन्हाळ्या दिवसात लगेच आंबतं, त्याला काय असं वेळ लागत नाही. पण पावसाळ्या दिवसात आणि थंडीच्या दिवसात ना त्याला वेळ लागतो, म्हणून असं डाळीचं पाणी वापरायचं. तुम्ही पाहू शकता आपल्या डाळीचं निम्मंसुद्धा पाणी आपल्याला लागलेलं नाही, खूप थोडं पाणी लागतं, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्या पिठात, नाही आपलं पीठ जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर आपली इडली अशी चिकट चिकट आतून होती, गच्च गच्च असं फुगत नाही, स्पंजी होत नाही. जितकं पीठ घट्ट असेल ना तितकी आपली इडली स्पंजी होती. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मी किती अर्धच पातेलं होतं, आता ते फुगून पाऊणच्या वरी झाले आणि किती छान फुगले, किती मस्त फेस ते आलेला आहे. तर त्याला आता एक जीव छान करून घेते आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि आता ह्याच्यात ना आपण चवीनुसार मीठ टाकायचं. आता एवढ्या पिठासाठी ना आपले पोहे खायच्या चमच्याने एक सपट दोन चमचे मीठ असेल ते अंदाजेच घेतलं होतं मी, मीठ काय असं चमच्याने मोजून घेतलं नाही. ते चांगलं मीठ मिक्स केलं. आता इडली पात्राचं ज्या डिश असतात त्याला तेल लावून घेतलं हातानेच, त्याच्यात ते पीठ टाकायचं. आणि आधीच इड इडली पात्र ना गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर, त्यात एक एक दीड ग्लास पाणी टाकून आणि गरम पाणी झालं की नंतर आपल्या ह्या इडलीच्या डिश आहेत ना त्या त्याच्यात ठेवायच्या. आणि मी ना गेल्या वेळेस इडली केली त्यावेळेस त्यात लिंबू टाकायचं विसरले होते, त्याच्यामुळे भांडं माझं तळाला थोडं काळं दिसते. यावेळेस मी लक्ष करून लिंबाची फोड टाकली. आता लिंबाची फोड टाकली की ते काळपटपणा निघून जात आहे त्याचा, इडलीचं भांडं काळं होत नाही लिंबू टाकल्यास. तर काय करायचं, हे वेजं आहेत ना ते वेजं पहिल्या डिशच्या डिशची जी इडली आहे का त्याच्यावर ठेवायचे, असे एजावर वेजं येऊन द्यायची नाही ती जी खालच्या डिशची वेज आहेत ना ते दुसऱ्या वरच्या प्लेटच्या डिशच्या ते इडलीच्या वरी आली पाहिजेत. म्हणजे वाफ आहे ना आपल्या त्या इडलीची वाफ त्या वेजावाट वरी आली पाहिजे, नाहीतर ते त्याची वाफेचं पाणी तयार होतं आणि तेच पाणी त्या इडलीत पडतं ते आणि ते चिकट चिकट होतं असं. म्हणून ते ठेवताना पण त्या डिशना अशा एकमेकावर न ठेवता इडलीच्या वेज प्रत्येक डिशच्या इडलीवर करायची. आणि मी एक दहा मिनटं, दहासुद्धा नाही, एक सातच मिनटं झाकून ठेवलं टोपण टाकून फुल गॅसवर. तुम्ही पाहू शकता आपली इडली तयार झाली, बोटाला चिटकत नाही. मी आता गॅस बंद केला आहे, थोडे एक दोन तीन मिनटं वाफ जाऊन देते आणि कपड्याच्या साह्याने काढायचं अलगद, नाहीतर हाताला चटका बसू शकतो वाफेचा. आणि डिश आता तो एक दोन तीन मिनटंच जरा थंड होऊन द्यायचं. सुरीला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर चमच्याच्या साह्याने काढायचं. आधी सुरीनं त्याचं कडा मोकळ्या करायच्या आणि चमच्याने काढायचं. तुम्ही पाहू शकता खाली चिटकली नाही काय नाही. आपली इडली किती सुंदर फुगली, किती किती छान पांढरी शुभ्र झाली आणि एकदम स्पंजी झाली. तुम्ही आतून पाहू शकता, अशी गच्च नाही ना काय, निब्बर नाही ना काही नाही, लुसलुशीत झाली अशी मऊ. तर कशी वाटली तुम्हाला माझी इडली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण ना अशी इडली नक्की करून पहा. अशा प्रकारे प्रमाण घेऊन खूप छान होते. मस्त सांबर, गरम गरम इडली, नाश्ता. रविवारच्या रविवारी आहे ना आज, मग रविवारी केलेले आहेत. ही रेसिपी बहुतेक उद्या सोमवारी येईल तुम्हाला, पण आज रविवार होता, सुट्टीचा दिवस म्हणून मी केलेले आहे. आणि सांबरची रेसिपी ना मी उद्या तुमच्याशी शेअर करते. एकाच दिवशी खूप मोठा व्हिडिओ झाला असता.